नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. भगवान शिवाची वरयात्रा हिमालयाच्या राज्यामध्ये आलेली आहे. बरं, भगवान शिव आपल्या समस्त रुद्रगणांच्या सह पिशाच्यांच्या सह तिथे आलेत. बरं, नुसते रुद्रगण आलेत का? नाही, सकल देवता तिथे आलेले आहेत. त्यामुळं भली लांबलचक ती यात्रा, देवता, ऋषी, मुनी, शिवगण, सगळ्या देवतांचे सेवक सगळे आलेले आहेत. आणि अशा वेळी हिमालयाच्या महालावरून मेना या सगळ्या शिवाच्या वरयात्रेकडे बघते आहे. आता तिच्या मनात पहिल्यांदा गर्व यायला लागलाय. काय भयंकर आहे माझी पोरगी, किती नशीबवान आहे, कसं चाललंय. आणि हे पोरीचं नशीब नाही आहे, तर हे माझं नशीब आहे, किती आमच्या पुण्याच्या राशी फळाला आल्या वगैरे वगैरे वगैरे. आता हे मेनेच्या मनात येत असलेले भाव शिवाला समजत नसतील का? असतील ना समजत. पण कधी कधी काही गोष्टी अशा करायच्या असतात की जरासं नियंत्रणात आल्या पाहिजेत या सगळ्या भावना. मेना महालाच्या गवाक्षातून बघू लागली आहे, सोबत नारद आहेत, ते दाखवतायत. आणि एकेका सुंदरातल्या सुंदर देवाला बघून मेना म्हणू लागली आहे की हे शिव आहेत का, हे शिव आहेत का? पहिल्यांदा इंद्रदेव ऐरावतावर विराजमान झालेले दिसले. तिने इंद्रदेव बघितलेले नाही आहेत. ती नारदाला म्हणाली, हेच शिव आहेत का, काय सुंदर दिसतायत. ते म्हणाले, हे शिव नाहीत, हे शिवाचे सेवक आहेत, शिवाची सेवा करतात, हे शिवाचे सेवक आहेत. आता तिच्या मनात सेवक इतका सुंदर तर प्रभू किती सुंदर असेल. बस ती इंद्राच्या रूपावरून शिवाच्या रूपाची कल्पना करू लागली आहे. आणि माझी पोरगी किती नशीबवान आहे. सुरू झालं, जसं बायांचं सगळं चालू असतं ना, ते सुरू झालं. आता ते इंद्र पुढे गेलेत, सेवकाला, आणि मागून भगवान विष्णू येत आहेत. ते नारदाला विचारलं, हे नक्की शिव असले पाहिजेत? ते म्हणले, छे छे, हे तर शिवाचा अंश आहेत, हेही शिवाच्या भक्तापैकी एक आहेत. आता मात्र मेनाला हर्षवायू यायचा शिल्लक राहिलाय.
एवढे सुंदर सगळे सेवक, एवढं सुंदर रूप असेल, ते गाणं नाही का, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, म्हणजे ज्याच्यापासून जन्मलेले विष्णू एवढे सुंदर आहेत तर मग ते किती सुंदर असतील, शिव किती सुंदर असतील. बस ती आता शिवाच्या रूपाची कल्पनाच मनामध्ये करते आहे. एकेका देवाला ती बघत हे शिव आहेत का, हे शिव आहेत का विचारते आणि नारद नाही, ते तर अजून मागच आहेत, ते तर अजून मागच आहेत असं म्हणतायत. आणि तिच्या मनात येत असलेल्या या भावनांचा विचार शिव करू लागल्यात. शिवानं वाटलंय असं आहे का, हिला मी सुंदर पाहिजे का, थांब जरा, सासूची खोड कशी मोडावी जावयाला कळता, एकदम कळतं. म्हणजे आत्ताही तसंच चाललंय, बहुतेक जावाई सासूची खोडच मोडतात. कधी कधी जावाई जास्त सरस ठरतो, कधी सासू सरस ठरते. शिवानी मेनासाठी म्हणून तिला दाखवायचं म्हणून अक्राळ विक्राळ रूप घेतलंय. गळ्यामध्ये हडकांच्या माळा, मुंडमाळा, मानवी मुंडमाळा, आणि या सर्प असे अक्राळ विक्राळ लोंबतायत. तीन तीन मुख आहेत, तीनही मुखाला तीन तीन डोळे आहेत, म्हणजे तीन चेहरे नऊ डोळे अशा स्वरूपातले भयंकर शिव सर्प फिरतायत. तो या नंदिनी सुद्धा अकराळ विक्राळ रूप धारण केलंय. सर्वांगाला चिताभस्म दिसतंय. म्हणजे सुरुवातीला जे म्हणालो ना मी की त्या चितेचाच अंगराग आणि चंदनाचा लेप झाला, तसं नाही, ते चिता चिताभस्मच दिसू लागलाय. अकराळ विक्राळ रूप घेऊन शिव समोरून येत आहेत. डम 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 डमरूचा आवाज येतोय. सगळ्या शिवांच्या वाद्यांचे आवाज यावेळेला बदललेले आहेत आणि अशा महाभयंकर रूपामध्ये शिवसमोर दिसले आहेत. ती म्हणते हे काय चाललंय नेमकं? नारद म्हणते हे तर शिव आहेत, बघ जरा नीट बघ, काय सुंदर काय मोठं भयंकर रूप आहे शिवाचं. आता मात्र मेनाला चक्कर यायची बाकी राहिली आहे. चांगल्या रूपाची अपेक्षा करत अचानक काहीतरी भयंकर समोर दिसल्यावर काय वाटावं? म्हणजे आपल्याकडे ते जुनं गाणं आहे बघा, बघुनी त्या भयंकर भूता फोडिली तिने किंकाळी, तशी अवस्था मेनाची आलेली आहे. म्हणजे माझ्या सुकुमार सुंदर छोट्याशा पार्वतीसाठी नवरा कोण मिळाला तर हा जो राक्षसापेक्षाही भयंकर दिसतोय. आणि हे सगळं रूप बघितल्यावर बाप रे हे काय आहे म्हणाली, आणि तिला 2 मिनिटं कळलंच नाही, ती मूर्छित होऊन पडली. मूर्छित पडलेल्या मेनाला नारदानी जाग केलंय आणि म्हणाले अगं शिवाचं रूप समजून घे मेने. ती म्हणाली नारदा अहो काय नादाला लावलं आम्हाला तुम्ही, एवढं भयंकर रूप असलेला पार्वतीचा नवरा असेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. हे काय आहे हे असं भयंकर रूप?
आणि यासाठी माझ्या पार्वतीने तपश्चर्या केली आहे. धिक्कार आहे अशा माझ्या पोरीवर, ही मेली का नाही जन्मताच, मी वांझ राहिले असते तर बरं झालं असतं. आता मेनेचा ताळतंत्र सुटलाय, कारण आपल्या मुलीसाठी उत्तमोत्तम स्थळाची कल्पना करणारी मेना आणि ज्या शिवाच्या रूपाच्या कल्पनेत असलेली मेना, त्या शिवाचं हे महाभयंकर रूप तिनं बघितलंय आणि ती म्हणाली, काय माझी पोरगी म्हणजे इतकी वाईट निघेल असं वाटलं नव्हतं. आता माझ्या पोरीनी चंदनाचा लेप सोडून अंगाला चिखल लावून घेतलाय असं वाटतंय. म्हणजे मी जी वर्णन सांगतोय ती सगळी शिवपुराणात आहेत हा, म्हणजे माझ्या मनाच्या काही गोष्टी मी जोडत नाहीये. चंदनाचा लेप सोडून चिखल अंगाला लावून घेतला असं वाटतंय. घराच्या दारावर बसलेला हंस उडवून कावळा घरात घेतलाय असं वाटतंय. तांदुळाच्या अपेक्षेने गेलेली माझी पार्वती भुसा घरात घेऊन आली आहे आणि हा भुसाच घरात खाणार आहे का? गंगा जलाचा त्याग करून घाण पाणी घरात घेतलंय असं वाटतंय आणि पवित्र विभूती सोडून राख अंगाला फासून घेतल्याचं वाटतंय. मला तर असं वाटायला लागलंय की माझं घरच जळालंय, घर जळून गेलंय माझं. कधी कधी असं वाटतं ना नारदा की वांझ राहिले असते तर बरं झालं असतं, अशी पोरगी जन्माला घालून तिच्या पदरी हा माणूस बांधण्यापेक्षा. तुम्ही देव म्हणता, तुम्ही काय म्हणता, आणि याच्यासाठी नादाला लावलं आम्हाला तुम्ही. बिचाऱ्या नारदाला निरोप द्यायची सवय, सांगायची सवय, ते आधी सांगून गेले होते. आता शिव्या खायच्या आहेत नारदालाच आहेत. ती मेना म्हणू लागली, नारदा या असल्या रूपासाठी पूजा स्वीकारायला तू माझ्या पोरीला तपश्चर्या करायला सांगितली का? आणि काय म्हणालीस की कसली भक्ती, हे भक्ती ते भक्ती, यापेक्षा राक्षसांनी खाल्लं असतं तर चाललं असतं आम्हाला, वांझ राहिले असते तर चाललं असतं आम्हाला. पुन्हा पुन्हा विलाप करून मेना मूर्छित होऊ लागली आहे. पुन्हा पुन्हा विलाप करून मूर्छित होऊ लागली. नारद आले, नारदानी समजावून सांगितलंय, बाई शिव म्हणजे काय तुला माहित नाही, या सगळ्या रूपाच्या पलीकडचे आहेत, निष्काम भक्ती करणारे आहेत, ते निष्काम आहेत, भक्ती नाही निष्काम आहेत. तू शिवाच्या रूपाला समजूनच घेऊ शकत नाहीस. तिने नारदाला तर उडवूनच लावलंय. पुन्हा आले इंद्र, इंद्राणी समजावून सांगितलं की देवी समजून घ्या, शिव सर्वांचे ईश्वर आहेत, तेच या सृष्टीचे पालन करतायत. तिने इंद्रालाही उडवून लावलं. नवरा आला, म्हणाले अगं काय करतेस, मी शिवाचं रूप समजून घेतलंय आणि शिवाचं रूप समजावून घेतल्यानंतर मी शिवाला कन्या द्यायचं मान्य केलेलं आहे. ती म्हणते तुलाही कळत नव्हतं हिमालया. आता ती नवऱ्याचंही ऐकायला तयार नाही.
नारदाचं ऐकायला तयार नाही, इंद्राचं ऐकायला तयार नाही, नवऱ्याचं ऐकायला तयार नाही, कोणाचंही मेना ऐकायला तयार नाहीये. कोणी म्हणजे कोणी या त्याला मी लग्न करू देणार नाही, मी माझी कन्या शिवाच्या हवाली करणार नाही असं बोलू लागली आहे. आणि प्रत्येक वेळी एकच वाक्य, हे असं भयंकर रूप घेऊन पार्वती जगणार आहे का? शेवटी एक मार्ग सापडलाय, पार्वतीला बोलवलंय, तिला सांगितलंय की तू सांग तुझ्या आईला समजावून, तुला जमतंय का बघ. आणि पार्वती आपल्या आईच्या समोर हात जोडून उभी आहे, संघर्ष करत नाही, हात जोडून उभी आहे. म्हणजे आजच्या पोरीनी हे लक्षात घ्यायचंय, जी तपश्चर्या करून आली आहे, म्हणजे जिची पुत्री म्हणून प्राप्ती तपश्चर्या केलेली आहे मेनानी, की जगदंबा आपल्या पोटी जन्माला यावी, ती आली आहे, विसर पडायला भाग पाडलाय. पार्वती अशी देवता आहे जी या जगाची स्वामिनी आहे, तिला शिवाशीच विवाह करायचा आहे आणि त्यासाठीच तिचा जन्म आहे, त्यासाठीच हा विवाह कोणी रोखू शकणार नाही आहे, कोणालाही थांबवता येणार नाही आहे. पार्वतीनी मनात घेतलं असतं तर मेनेच्या बुद्धीचा पालट सुद्धा करू शकली असती आपल्या शक्तीने, पण ते केलेलं नाहीये. ती हात जोडून आईसमोर उभी आहे आणि आईला म्हणते आहे, आई तुझी बुद्धी एवढी न्यायप्रिय आहे, एवढी चांगली आहे, ती आज कशी बिघडली ग? नेमकं आज काय झालं तुझ्या बुद्धीला की एवढा मोठा पालट पडलाय? शिव करता धरतायत, शिव सर्वस्व आहेत, त्यांना तुझा जावाई म्हणून तू स्वीकार कर आई. पोरींनो लक्षात घ्या, आईसोबत वाईट पद्धतीनं संघर्ष केलेला नाहीये, तिने आईला कन्व्हिन्स केलंय, आईला मान्य करायला लावलंय, पण आई आहे की ऐकतच नाहीये. ती म्हणते तूही जा, तू मेलेली बरी, तुला ढकलून देईन, तुझा जीव घेईन, पण मी काही शिवाच्या हवाली तुला करणार नाही. एवढ्या सगळ्याचं ऐकत नाही हे लक्षात आल्यावर दक्षाच्या यज्ञातल्या प्रसंग आठवून प्रत्यक्ष भगवान विष्णूंनीच मेनाला समजावून सांगण्याचा निर्णय घेतलाय. आणि काय करतायत विष्णू, या विवाहात आलेलं संकट दूर होतंय की अजून काही होतंय ते बघूया पुढच्या भागात. नमः पार्वती पते, हर हर महादेव.